Good morning Rajesh sister. शुभ सकाळ सगळ्यांना. Thank you. First like, thank you sister. Good morning सगळ्यांना, शुभ सकाळ, सुप्रभात. हो, मी ठीक आहे सिस्टर, तू कशी आहेस? नाही, माऊ झोपल्या, आता उठले, त्यांना खायला पाहिजे आता. ते उठून घालतात, भूक लागली काय. मस्त, thank you. नाही, आता याच्यानंतर बनवणार. तीन जणांची वॉचिंग आहे, लाईक डन करा, सबस्क्राईब करा. अच्छा, तुला डबा बनवायचा असतो का?
आणि ज्या ह्याला पण जाते ना, जॉबला पण जाते ना? अच्छा, लवकर बनवायचंस तू, मग आता बनवायला घेतला का? Okay okay. हो हो, चालेल चालेल. Thank you लाईव्हवर आल्याबद्दल. अक्षय अक्षय दादा नमस्कार. म्याव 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 म्याव. अच्छा अच्छा, हा हा, हो हो, चालेल चालेल. बनव बनव, डब्बा बनव. फोर जणांची वॉचिंग आहे. लाईक डन करा, सबस्क्राईब करा. मी रात्री लाईव्ह घेते, पण रात्री नाही घेतली. गुड मॉर्निंग अक्षय दादा, शुभ सकाळ. कॉलेजला जायचं असेल ना? हो हो, चालेल, नंतर ये सिस्टर. डब्बा बनव तू. Bye bye. काय झालं? हो का? पुण्याला जायचंय का? Okay okay.
Please like done करा, सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग सगळ्यांना. Have a nice day. हो हो, चालेल चालेल. Thank you like done केल्याबद्दल. प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील माझ्या चॅनलवर. माझ्या चॅनलचं नाव आहे Prafulla's blog. Please like done करा. बघा, सोनाली जागी झाली आहे. आता त्यांना खायला पाहिजे. या, खायला देते. चला, इकडे इकडे. अरे रे रे रे, काय घ्या घ्या. प्लीज लाईक डन करा. तुम्हाला इथे बसला का? सगळी खायला बसली. सकाळ झाली त्यांची. बोला, कमेंट करा, लाईक डन करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील माझ्या चॅनलवर. माझ्या चॅनलचं नाव आहे Prafulla's blog.
प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील माझ्या चॅनलवर. माझ्या चॅनलचं नाव आहे Prafulla's Vlogs. या पटापट, आता ऑनलाईन ऑन आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. लाईक डन करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील माझ्या चॅनलवर. माझ्या चॅनलचं नाव आहे Prafulla's Vlogs.